तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर कालचा जो व्लॉग होता आपला तो थोडासा थकल्यासारखा झाला होता. ॲक्च्युअलमध्ये मी भरपूर थकून गेलो होतो. लालबागच्या राजाच्या इथून जेव्हा मी 5 वाजता निघालो, त्याच्यानंतर चिंचपोकळी, त्याच्यानंतर मग भरपूर सारे गणपती बघितले आणि बघितल्याबरोबर त्यांची लाईन एवढी होती, प्रचंड लाईन होती, त्यामुळे मी काही फीडबॅक देऊ नाही शकलो किंवा मी तुम्हाला गायडन्स करू नाही शकलो. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये किंवा आजच्या व्लॉगमध्ये आपण काय करूया, आजच्या व्लॉगमध्ये आपण आहे ना सर्व विसर्जन मी तुम्हाला दाखवणार आजच्या व्लॉगमध्ये. त्याचबरोबर सर्व विसर्जनसोबत मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये महत्त्वाचे गणपती, जे मेन मेन गणपती आहेत ते सुद्धा दाखवेन. आता सध्याला मी खेतवाडीत आहे, तर खेतवाडीतले सर्वात महत्त्वाचे गणपती मी तुम्हाला दाखवेन. कारण काल खेतवाडीमध्ये मी आलो होतो, खेतवाडीमध्ये प्रचंड लाईन होती, त्यामुळे मी दमलो आणि मी शेवटी निघून गेलो परत चिंचपोकळीला. चिंचपोकळीला आपल्या लालबागकडे परत मी गेलो, कारण कोणीतरी काल रात्री अनाऊन्स केलं होतं की लालबागचा राजा 12 वाजता हलवण्यात येणार आहे. त्यामुळे मी पुन्हा चिंचपोकळीला गेलो आणि बघितलं तर तिकडे काय तर सांगतात की लालबागचा राजा हा सकाळी हलवणार. तर माझी एवढी मेहनत वाया गेली. त्याच्यानंतर मी रात्री 2 वाजता का 3 वाजता घरी पोचलो शेवटच्या गाडीने. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व गणपतीचे म्हणजे जे मुंबईमधले जितके महत्त्वाचे गणपती आहेत ते सर्व आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर खेतवाडीमधले सर्व गणपती आज मी तुम्हाला दाखवेन आणि खेतवाडीतले गणपती दाखवण्याचं कारण काय आहे ते पण मी तुम्हाला सांगेन. कारण खेतवाडीमध्ये माझी आई मला लहानपणी घेऊन यायची, आम्ही सर्व कुटुंब खेतवाडीमध्ये लहानपणी यायचो आणि नाचायचो, खेतवाडीतले गणपती पाहायचो. तर त्यामुळे खेतवाडीच्या गणपतीशी मी लहानपणापासून जुळलेलो आहे, तिथल्या आठवणी माझ्यासोबत जुळलेल्या आहेत. त्यामुळे मी तुम्हाला खेतवाडीचे गणपती आता दाखवतो, काल दाखवू नाही शकलो परंतु आता दाखवतो. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यामध्ये सुद्धा सामील होऊन लालबागच्या राजाचं विसर्जन सोहळा देखील दाखवतो. तर तुम्ही चॅनलच्या या व्लॉगमध्ये नक्की या, नक्की पहा हा व्लॉग, खूप आनंद येणार आहे, खूप मजा येणार आहे. तर तुम्हाला मी व्लॉगमध्ये भेटतो. आता मी खेतवाडीला जात होतो आणि खेतवाडीला जाता जाता आपल्याला चौथ्या गल्लीतला गणपती हा बघा माझ्या पाठी तुम्हाला दिसतोय. हा खेतवाडीमधला चौथ्या गल्लीतला गणपती आहे जो बाहेर निघालेला आहे. सर्वात पहिला आपल्या दिवसामधला सर्वात पहिला गणपती हा आपल्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, तो आहे खेतवाडीतला चौथ्या गल्लीतला गणपती. मी तुम्हाला जवळून दाखवतो. तर खूप छान मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. काल आपण या गणपतीला भेट दिली की नाही मला आठवत नाही, चौथ्या गल्लीत आपण कदाचित नाही गेलो काल. त्यामुळे हे बघा, हा चौथ्या गल्लीतला गणपती खेतवाडीमधला आणि मिरवणूक ह्याची निघालेली आहे, बाप्पा निघालेत विसर्जनाला. आपल्या दिवसातला सर्वात प्रथम आणि पहिला गणपती हा आपल्या समोर आहे, खेतवाडीमधला चौथा गणपती. तर चला आपण बाकीचे पण गणपती पाहायला जाऊया फटाफट खेतवाडीमधले.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत खेतवाडीमध्ये आणि आता खेतवाडीमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये एक गणपती आहे. प्रत्येक एका गल्लीमध्ये तुम्हाला एक एक गणपती सापडेल. जसं की आता माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही इकडे, हा बघा मंडप उघडा ठेवला, आता गणपती पूर्णपणे बाहेर आहे. तर मी तुम्हाला आधी शेवटी जातो, म्हणजे कुठे खेतवाडी स्टार्ट होतं काय मला काय माहीत नाही. माझ्या आईला जर घेऊन आलो असतो तर आईमुळे मला अतिशय इझी पडलं असतं. काल जर आईला घेऊन आलो असतो ना तर आईमुळे इझी पडलं असतं, कारण खेतवाडीमध्ये आईला सगळीजणं ओळखतात, मंडळातली सगळीजणं ओळखतात, कारण माझ्या आईचं बालपण इथे गेलेलं आहे. त्यामुळे मला लाईन लावायची गरजच नसती पडली, फटाफट सगळ्या मंडळातले दर्शन झाले असते. परंतु काल मी एकटा आलो होतो आणि मला घरच्यांसोबत मी जास्त राहत नाही, म्हणजे उठत बसत नाही, त्यामुळे मला कोण ओळखत नाही जास्त, त्यामुळे मला लाईन लावावी लागत होती सारखी सारखी. परंतु आज लाईन लावण्याची काही गरज नाही आहे. आपण डायरेक्ट गणपती हे असे मंडळाच्या बाहेर काढून ठेवलेले असणार, त्यामुळे आपण डायरेक्ट गणपती बघूया आणि गणपती बघून सरळ लालबागला जाऊया, चिंचपोकळीला उतरूया. तर दाखवतो तुम्हाला खेतवाडीतले गणपती. पाठीमागे बघू शकता हे सर्व ह्या पूर्ण शेवटपर्यंत, सुरुवातपासून ते शेवटपर्यंत सगळे खेतवाडीतले गणपती आहेत. तर आता सुरू कुठून होते हे मला माहीत नाही खरं तर. आपण कोणत्या तरी एका मंडळात घुसूया. तर आता आपण आलेलो आहोत मुंबईचा महाराजा 11वी गल्लीमध्ये, खेतवाडीच्या 11वी गल्लीमध्ये. हा बघा समोर गणपती आहे. कॅमेऱ्यामध्ये क्लिक होत नाही कारण पाठीमागून भरपूर उजेड येतो गणपतीवरती, पण मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण खेतवाडीमधला 11वी गल्लीचा मुंबईचा महाराजा बघितला. आता आपण पुढच्या मंडळाकडे जाऊया. हे बघा मंडप पूर्ण उघडून ठेवलेला आहे आता, कारण आता गणपतीची आता मिरवणूक निघेल संध्याकाळी 4-5 वाजता ही लोक मिरवणूक काढणार गणपतीची. मिरवणूक म्हणजे विसर्जनासाठी गणपतीला बाहेर काढतील, तर त्यामुळे सर्व मंडप उघडून ठेवतात तिकडे. आणि मी खरंच सांगतो, मी लहानपणी इथे यायचो आणि इथे भरपूर भरपूर नाचायचो, गायचो, म्हणजे भरपूर एन्जॉय करायचो. आईमुळे इकडे यायला भेटलो होतं, त्यामुळे खेतवाडीतले सर्व गणपतीची माहिती भेटली. तर आता आपण जाऊया खेतवाडीचा गणेश राज. कितव्या गल्लीतला हा माहीत नाही, आतमध्ये जाऊन गणपतीच्या हातावरती लिहिलेलं असतं कितवी गल्ली आहे, कितवा काय. तर चला आतमध्ये जाऊन बघूया. अरे वा वा वा,
शाहरुख, ए शाहरुख.
बघा किती छान मूर्ती आहे गणपतीची.
રોજ ખોલી પ્રમાણે થોડી જઈએ. આ એમાં ફરમાવે એને પછી.
बघा, हीच गोष्ट आहे की शेवटच्या दिवशी तुम्हाला गणपतीच्या एवढ्या जवळ पण यायला भेटतं, नाहीतर मग जेव्हा आपण गणपतीच्या वेळेला येतो त्यावेळेला आपल्याला बघायला सुद्धा भेटत नाही गणपती. तर आता आपण आलेलो आहोत खेतवाडीमधल्या 10वी गल्लीतल्या गणपतीला पाहायला. मंडप काढायचं काम चालू आहे पूर्णपणे. खेतवाडीतलं दहावा गणपती नाही, सॉरी, खेतवाडीतल्या 10व्या गल्लीतला गणपती. हे बघा, बघा किती छान गणपती आहे. खेतवाडीमधल्या 10व्या गल्लीतला गणपती आहे हा. चला मग आता पुढे जाऊया फटाफट. एक मिनिट, एक मिनिट. एक इंचाचा गणपती. चला आपण बघून येऊया एक इंचाचा गणपती काय आहे ते.
मोठे मोठे आहे ना, आता इकडे लहान बघ, लहान आहे बघ, एकदम लहान आहे बारका 1 इंच आहे बघ.
हे बघा, मंडप काढायचं काम चालू आहे.
काचाची पेटी आहे ना त्याच्यामध्ये.
हा बघा, हा आहे एक इंचाचा गणपती.
हे बघा, लहानसा गणपती नाही, इथे छोटा उंदीर बसला.
हा आहे एक इंचाचा गणपती आणि हा आपला मोठा गणपती.
આવડે છે.
हा बघा किती छान गणपती आहे बघा.
खेतवाडीमधल्या 9व्या गल्लीतला गणपती बघूया. खरं तर मी फटाफट करायचा प्रयत्न करतोय, कारण मला आता लालबागच्या राजाला पण जायचं आहे, त्यामुळे फटाफट करायचा प्रयत्न चालू आहे माझा. म्हणून मी तुम्हाला फास्ट फास्ट सर्व गणपती दाखवतोय. तर हे बघा, आता हा खेतवाडीमधल्या 9व्या गल्लीतला गणपती आहे. खूप छान आहे. मंडप उघडून ठेवलेला आहे, लाईन नाही काय नाही. काल एकतर खूप वेळ गेला ह्या सर्वच गोष्टींमध्ये लाईन लागून लागून, तरी मी काल 3-4 गणपती कव्हर केले. हा बघा खेतवाडीमधल्या 9व्या गल्लीतला गणपती, खूप छान मूर्ती आहे. तर आता आपण खेतवाडीमधल्या 9व्या गणपतीला, खेतवाडीमधला 9व्या गल्लीतला गणपती बघितला. आता आपण पुढे जाऊया, फटाफट कव्हर करूया, कारण लालबागचा राजा आता निघाला असेल, त्याचं विसर्जनाचा सोहळा निघाला असेल आणि आपल्याला तिथे सुद्धा जायचं आहे आणि तिथे प्रचंड प्रचंड गर्दी असणार. तर आपण फटाफट खेतवाडीतलं कव्हर करूया आणि मग चिंचपोकळीला जाऊया. हा एक गणपती बघा किती छान आहे. आता मी हे विसरून गेलो की आपण कोणत्या गल्लीमध्ये आहोत. पण आता आपल्या समोर बघा हा किती सुंदर असा गणपती आहे. गल्ली वगैरे आता मी विसरून गेलो कितव्या गल्लीत आहे, कितव्या काय. तिथे पण मंडप उघडायचं काम चालू आहे. आणि हे बघा गणपती अतिशय सुंदर. जवळून बघूया.
અહીંયા જોવા આવવાનું હતું પણ રહી ગયું ને.
अतिशय प्रचंड मोठी मूर्ती आहे. पाठीमागे गणपती बघताय बघा. आता आपण हे असेच फटाफट कव्हर करून टाकूया खेतवाडीतले, कारण लालबागचा राजा हा निघालेला असेल किंवा निघत असेल, मला काय आयडिया नाही त्याबद्दल. पण आपल्याला लालबागच्या राजामध्ये जायचं म्हटल्यावरती जो एक वेगळा डोक्याला ताप आहे, कारण तिथे एवढे प्रचंड गर्दी असते आणि भाविकांची एवढी मोठी म्हणजे जल्लोष हा एकदम टॉप लेवलला असतो भाविकांचा. तर तिकडे जाऊन लालबागच्या राजामध्ये च्या सोहळ्यात सामील होणं म्हणजे एक डोक्याला हेडेक आहे. गर्दी प्रचंड असते कारण तिकडे. तर आता आपण इकडे खेतवाडी गल्लीतला संगम का सांगम तो बघूया आपण. खेतवाडीचा मोरया बंद करून ठेवलाय.
बंद करून ठेवलं इथे. तर चला आता बघूया खेतवाडीचा लंबोदर. खेतवाडीचा लंबोदर बघूया. तर ही बघा किती सुंदर मूर्ती आहे आणि खाली इथे वर्ल्ड कप सुद्धा आहे, उंदराने पकडलेला वर्ल्ड कप आहे. असंच स्पीडमध्ये आपल्याला करणं आहे बाबा, कारण समजून घ्या थोडंसं, कारण लालबागच्या राजाला जायचं आहे आपल्याला आणि तुम्हाला पण लालबागच्या राजा दाखवायचं म्हटल्यावर मला खूप स्पीडमध्ये हे सगळं करावं लागणार.
फिर आपको फिर थोड़ा लेट लेके जाना है क्या पायरी? एक पायरी तुमको अभी दे देता हूँ मैं, एक पायरी थोड़ा लेट लेके जाना.
तर हा आहे दुसऱ्या गल्लीतला गणपती खेतवाडीमधल्या. आपल्यासमोर खूप छान मूर्ती आहे. मंडप उघडायचं काम चालू आहे.
कितने बजे जाने वाले हैं?
मंडप उघडायचं काम चालू आहे इथे. तर हा आहे खेतवाडीमधल्या पाचव्या गल्लीतला गणपती. बघू शकता आपण, खूप छान उत्कृष्ट अशी मूर्ती आहे. खेतवाडीमधला पाचव्या गल्लीतला गणपती. काल याच गणपतीच्या, म्हणजे काल मी आलो होतो या गणपतीला काहीतरी 10 वाजता होतो. एक तास लागला होता मला या पाचव्या गल्लीतल्या गणपतीमध्ये, कारण ह्यांनी काहीतरी नाटक ठेवलं होतं आणि प्रत्येक एक नाटक 7 मिनिटाचं होतं आणि मी लाईनीत उभं होतो गेटच्या आजूबाजूला, म्हणजे एकदम पुढे होतो. तर ह्यामध्ये माझा पूर्ण 1 तास गेला होता. तर आता दर्शन हे एकदम सुखरूप झालेलं आहे, अतिशय इझिली दर्शन झालेलं आहे. हे बघा. तर आता आपण पुढचे गणपती बघूया. तर मित्रांनो, आपण खेतवाडीमधले सगळे गणपती बघून घेतलेले आहेत, जेवढे गणपती आहेत तेवढे सगळे बघून घेतलेले आहेत. आता आपण जाऊया ग्रँट रोड ईस्ट का वेस्टला, जिथे माझ्या पणजीचं घर होतं रामलाल चाळीच्या इथे. तो सुद्धा गणपती एक बघून घेऊया, कारण लहानपणी आम्ही तिकडे सुद्धा यायचो. तर त्या गणपतीला एकदा बघून घेऊया आणि तो गणपती झाल्यानंतर मग आपण सरळ लालबागच्या इकडे जाऊया. तर रामलाल चाळीतला गणपती एकदा बघून घेऊया आपण. हे बघा गणपती निघालेत आता आपल्या घरी जायला. बघा किती छान आहे बघा.
पाठीमागे अजून एक गणपती, आपण तो पण बघूया. चला. आता आपण आलेलो आहेत ग्रँट रोड ईस्टला पारसी कॉलनीमध्ये. पारसी कॉलनीच्या इथून आपण जाणार आहोत. हे बघा, इथे पाठीमागे सुद्धा एक गणपती आहे मोठा. भाजी मंडई इथला गणपती आहे हा ग्रँट रोडमधला. आता आपण पारसी कॉलनीमधून म्हणजे रामलाल चाळला जाणार आहोत, जिथे माझ्या पणजीचं घर आहे. लहानपणी आम्ही इथे यायचो गणपतीला. तर आता तो गणपती एकदा लहानपणी जिथे यायचो तिथला गणपती पाहूया. आता सुद्धा माझी पणजीचं ठोकलं असतं आता त्याने. आता सुद्धा माझ्या पणजीचं घर तिकडे आहे, पण आता रेंटने दिलेलं आहे. पण आपण तिथला गणपती तर बघू शकतो ना. गणपती बघूया आपण तिथला. आणि मी तुम्हाला गणपती दाखवतो. ग्रँट रोड ईस्टमधला रामलाल चाळचा गणपती, जिथे मी माझ्या घरचे, आमचे सर्व कुटुंब, आम्ही सर्व इथे यायचो पणजीच्या घरी.
चॅनलचं नाव मी प्रणय.
मी प्रणय. हां, असे भरपूर जण भेटतात मला. आता दिवसभरात भरपूर जण भेटले. आत्ताशी तर 11:40 झाल्यात, पण भरपूर जण भेटले मला. तर हां, तर मी काय सांगत होतो, इथे पणजीचं घर होतं, आहे आतासुद्धा, रेंटने दिलेलं आहे ते. तर इथे आम्ही ग्रँट रोडचे सगळे गणपती, खेतवाडीतले गणपती, त्यानंतर ग्रँट रोडचे गणपती बघण्यासाठी आम्ही इथे यायचो. तर आत्तासुद्धा आपण म्हणजे लहानपणीची सगळी आठवणी इथल्या माझ्या ते सगळ्या ताज्या होत्यात असे इथे आले तर आता. तर समोरच रामलाल चाळीचा गणपती आहे आणि या साईडलाच माझ्या आजीचं घर आहे. तिथे जाऊ नाही शकत, ते रेंटने दिलेलं असल्या कारणामुळे. परंतु आपण तो गणपती बघूया आणि तिथून मग आपण डायरेक्ट जाऊया लालबागला. तर हा आहे रामलाल चाळीमधला गणपती. इथे यायचो लहानपणी आम्ही. इथे रेमो डिसोजा वगैरे सुद्धा येतात कधी कधी गणपतीच्या विसर्जनासाठी. आणि इथेच मी लहानपणी यायचो. हे आमच्या पणजीचं घर आहे. यावाल्या बिल्डिंगमध्ये माझ्या पणजीचं घर आहे. इथे आम्ही यायचो लहानपणी भरपूर गणपती वगैरे पाहण्यासाठी. आणि इथून पुढे पण भरपूर छान छान गणपती आहेत, आपण ते पण बघूया.
बेल आयकनला क्लिक करा.
मी तुम्हाला दाखवलं रामलाल चाळीचा गणपती, जिथे लहानपणी यायचो, पणजीच्या घरी यायचो आणि पणजीच्या घरी आल्यानंतर ह्या गणपतीला भेट देऊन मग खेतवाडीला जायचो आम्ही सर्व. तर आता आपण इथून पुढे सुद्धा काही फेमस गणपती आहेत ते बघूया आणि जर दिसले तर ठीक, नाही तर मग आपण सरळ लालबागला जाऊया, कारण ऑलरेडी आपल्याला भरपूर उशीर झालेला आहे लालबागसाठी. लालबागच्या राजाचं विसर्जनाचा सोहळा सुरूच पण झाला असणार. आपल्याला लेट झाला आहे, परंतु आपल्याला लालबागचा राजा भेटणार, कारण तो सरळ 18 तारखेच्या सकाळी 5 वाजता विसर्जन होतो. त्यामुळे आपण त्याच्या विसर्जन सोहळ्यांमध्ये सामील तर होऊ, पण इथले सुद्धा 2-4 गणपती अजून पाहू जिथे आम्ही लहानपणी यायचो. तर चला मग बघूया.
काय पाहिजे तुला?
त्यांनाच सांग ना काढायला.
कोणाचा काढायचा फोटो? सांभाळून उभा राहा तिथे, खाली बघ.
कुठे पाठवलंय त्याला? त्या बाजूला घे, त्या बाजूला घे हाताकडे. त्याला.